हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
SET SET. SET सेटमध्ये S म्हणजे स्टेट, ई म्हणजे एलिजिबिलिटी आणि टी म्हणजे टेस्ट होत आहे. असे SET सेटचा full form state eligibility test होत आहे. SET SET. SET सेटमध्ये S म्हणजे स्टेट, ई म्हणजे एलिजिबिलिटी आणि टी म्हणजे टेस्ट होत आहे. असे SET सेटचा full form state eligibility test होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.